Yavatmal पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यवतमाळ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर विविध मागण्या घेऊन रस्त्यावर सामाजिक व राजकीय संघटनांकडून संभावित आंदोलन होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने शेकडो लोकांना नोटीस बजावण्यात आली. आंदोलकांना एक प्रकारे तडीपार गुंडासारख्या नोटीस पोलिसांच्या वतीने बजावण्यात आल्यामुळे विरोधी पक्ष, शेतकरी संघटना, सामाजिक संघटनाकडून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान आंदोलनासारखा कोणता प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांकडून अनेक लोकांना पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येला विविध पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध करण्यात आल्याची माहिती समोर आली. दरम्यान पोलिसांचे आंदोलनकर्त्यांना नोटीस बजावणे लोकशाहीत कितपत योग्य आहे असे प्रश्न समोर आले आहे. विरोधी पक्ष व सामाजिक शेतकरी संघटनांनी पंतप्रधान मोदी व राज्य शासनाला शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, महिलांचे, महागाई, पीक विमा, अतिवृष्टी, पीएम किसान योजना या विषयावर प्रश्न विचारायचे नाहीत का, हे प्रश्नही या नोटीसमुळे समोर आले आहेत. पोलिसांच्या नोटीस बजावणे व सरकारकडून आंदोलकांची अशी मुस्कटदाबी पाहता आता या भाजप सरकारची जनता नक्कीच मस्ती जिरवणार अशी चर्चा सुरू आहे. सर्वसामान्य जनता व शेतकरी बेरोजगारीच्या प्रश्नावर आम्ही न्याय मागायचा कुणाला असे प्रश्न समाज माध्यमावर विचारले जात असून केंद्र व राज्य शासनाच्या दडपशाही धोरणाचा निषेध विविध स्तरावर करण्यात येत आहे.